या ठिकाणी आपण कळवण सुरगाणा मतदारसंघाचा पट्टीमपच्चाचा आढावा घेतल्यानंतर कळवणच्या दिशेने माघारी जात आहोत आणि या माघारी जात असताना या रस्त्यावर आपल्याला देसगाव हे गाव लागलेलं आहे. या ठिकाणी एक दुकान आहे, काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क करूया. काय नाव बाबा तुमचं? तुमचं नाव काय?
एकनाथ.
कुठले राहणार आहे?
कुठले?
कुठले, देसगावचे का?
हा.
काय करता आपण? शेती?
शेती.
मतदान होणार आहे आता, माहिती आहे का 20 तारखेला?
आहे ना.
मतदान होणार आहे. कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का?
आपल्या आडवणं माणूस आहे.
हे बघा, तुम्हाला सांगतो, नितीन पवार आहेत, JP Gavit आहेत, रमेश थोरात आहेत, अजून काय अपक्ष आहेत. काय वाटतं, कळवण सुरगाण्याचा आमदार म्हणून कोण निवडून येणं गरजेचं आहे?
आता कोणी येईल आता काय सांगते.
मग तुमच्या गावात हा जो रस्ता आहे, असे काही रस्ते वगैरे झाले का? रस्ते वगैरे झाले का?
रस्ते व्हायला इथं.
काही कामं झालेली आहेत का?
व्हायला इथं.
कोणाच्या माध्यमातून झाले?
आता या नितीन पवार सांगत आहे.
नितीन पवारच्या माध्यमातून. कोण येणं अपेक्षित आहे, JP Gavit, Nitin Pawar का अन्य कोण?
आता कोण येत आहे आता आपल्याला काय?
शासनाच्या योजना मिळतात का या गावामध्ये?
आता
म्हणजे लाडकी बहीण योजना, वीज बिल माफ अशा योजना मिळाल्या का तुम्हाला?
हा, काही चालू आहे का, पण ते आपल्याला आडून माणूस आपल्याला जास्त माहित नाही.
जास्त माहित नाही. अजून काही नागरिक आहेत. तुमचं काय नाव?
गणेश बागुल.
कुठले राहणार आहे बागुल साहेब?
इथलेच, देसगावचे.
काय करता, शेती करता?
शेती.
काय वाटतं, 20 तारखेला मतदान होणार आहे. JP Gavit आहेत, नितीन पवार आहेत, काही अन्य आहेत. कोण योग्य उमेदवार कोण वाटतात?
आमच्याकडे तर नितीन पवारच पाहिजे.
का नितीन पवार? पण त्यांनी काय काम का कामं केलेले आहेत?
त्यांनी कामं केले आहेत तेवढे. हां.
तुमच्या गावात सभा मंडप असेल, पाण्याची व्यवस्था केलेली आहे?
हां, सभामंडप त्यांच्याकडून झालं. हे रस्ते त्यांच्याकडून झाले. गावांतर्गत एक मागचा रस्ता झाला 1.5 किलोमीटरचा.
हा जो महत्वाचा मार्ग मानला जातो आणि तुमच्या नदीवर आता तो पूल बांधण्याचं काम चालू आहे, त्याचं योगदान कोणाचं आहे?
हां. ते भाऊनीच केले ना मॅम.
भाऊंनीच मंजूर केलं आहे.
हां.
ते काम कसं आहे आता चालू? प्रगतीपथावर आहे का?
हां, ते आहे, पण ते पावसामुळे अटकलं ना.
पावसामुळे आता नदीला पाणी असतं म्हणून.
हां. हां.
तुमचं काय नाव काका? कुठले?
मी तिकडचे.
कुठले कुठले गाव कुठले ते सांगा. कुठले गाव?
आम्ही इथले आहेत, आम्ही इकडे खाली मळ्यामध्ये राहतो.
आपण गाव तुमचं हेच आहे, तेच गाव?
हा, तेच.
मग तालुक्यातलेच आहेत ना?
हा, तालुक्यात.
काय वाटतं तुम्हाला, आमदार म्हणून कोणाकडे बघता? नितीन पवार, JP Gavit?
हा, ते Nitin पवारकडेच ते. हा.
नितीन पवारकडे. दुकानदार, काय नाव तुमचं?
काय नाव?
युवराज रामदास बागुल.
काय करता आपण? दुकान चालवता?
दुकान चालवतो.
काय वाटतं, एक व्यवसाय म्हणून आमदार म्हणून कोणाकडे बघता? JP Gavit, Nitin Pawar का अन्य कोणी? काय वाटतं आपल्याला?
नितीन पवारच.
नितीन पवारच यायला पाहिजे.
हो.
का बरं? जवळचा माणूस आहे म्हणून?
जवळचा माणूस.
कामं केले का पण नितीन पवार?
कामं केले ना.
कामं केले. कामं त्यांच्या माध्यमातून. तुमचं काय नाव? अजून काही नागरिक आहेत. तुमचं काय नाव काका? तुमचं नाव काय? अहो, तुमचं नाव तर सांगा, पळता कुठं? नाव सांगा तुमचं नाव.
दिनकर बागुल.
दिनकर बागुल. कुठले बागुल तुम्ही?
देसगाव.
देसगावचे.
हां.
काय गावात झाले का?
मग झाले ना सुधारणा, रस्ते झाले.
झाले.
हां.
तुमच्या गावात बऱ्याचशा खेड्यांना जोडणारा पूल आहे. त्या पुलाचं काम बऱ्याच दिवसापासून रेंगाळलेलं होतं, ते मार्गी लागते का आता? हे इथलं नदीवरचं पूल.
चालू वर्ष लागणारच आहे.
लागणारच आहे. काय मग आमदार म्हणून कोणाकडे बघता? नितीन पवार, JP Gavit का नको?
नितीन भाऊजी. कारण कामं केलं नितीन भाऊनी.
नितीन भाऊनी काम केलं म्हणून पाहिजे. तुमचं काय नाव? काय म्हणतं कैलास भाऊ, काय अपेक्षा आहे तुम्हाला? अजून काय विकास होणं गरजेचं आहे या भागातला आणि आमदार म्हणून कोण करू शकतो?
आमदार म्हणून तर नितीन पवारच पाहिजे, कारण कामं तेवढे केलेले आहे ना.
कामं तेवढे केले.
हो.
नितीन पवारच पाहिजे.
नितीन पवार पाहिजे.
ज्या शासनाच्या योजना आहे, उदाहरणार्थ शेतकऱ्यांसाठी लाईट बिल माफ असेल, रेशन मोफत असेल, लाडकी बहीण योजना असेल, हे भेटतात का तुमच्या गावात?
मग हो, सर्व.
सर्व मिळालेलं आहे.
हे रस्त्याचे काम वगैरे पूर्ण त्यांनी केलेले आहेत ना.
त्यांनी केले.
हो.
आता जे एक दुचाकी धारक आलेले आहेत, तुमचं काय नाव? कुठले बागुल साहेब?
दिंदीपाडा.
दिंदीपाड्याचे. आता मतदान होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे ना, माहिती आहे.
कोण कोण उमेदवार आहे? नितीन पवार, JP Gavit.
Nitin हा, JP Gavit.
कोण आमदार म्हणून कोण पाहिजे आपल्याला दोघांपैकी?
जो चांगलं काम करेल तो.
आपण आतापर्यंत 5 वर्ष आमदार होते नितीन पवार, त्यांची काही कामं झालीत का? योजना वगैरे आणल्यात का त्यांनी?
आणले आहेत ना.
आणल्यात, पोहोचवल्यात. पुन्हा एकदा नितीन पवार हे पाहिजेत. आपण जर बघितलं तर देसगाव हे बऱ्याचशा खेड्यांना जोडणारा हा मार्ग आहे आणि याच देसगावच्या ज्या नदीवर पूल बांधण्याचं काम आहे ते देखील या ठिकाणी चालू आहे, परंतु पाण्याचा प्रवाह असल्यामुळे ते काम थोडंसं स्थगित आहे, परंतु लवकरच मार्गी लागेल असं या ठिकाणी मतदारांचं म्हणणं आहे. म्हणून पुन्हा एकदा नितीन पवार हे आम्हाला आमदार पाहिजे अशी जनभावना या ठिकाणाहून येते आहे. नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण कळवण सुरगाणा मतदारसंघातला विचार केला तर त्या कळवण तालुक्यामध्ये चणकापुर धरण आहे आणि महत्त्वाचं असं चणकापुर धरण मानलं जातं. त्या चणकापुर धरणाच्या कडेवर वसलेलं गाव म्हणजे खडकवन. त्याच खडकवन गावामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि एकंदरीत त्या खडकवनमध्ये काय विकास झाला, त्या ठिकाणी नागरिक सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचतात का, या सगळ्यांची चाचपणी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण गावात प्रवेश केल्यानंतर काही महिला भगिनी, काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत एकंदरीत त्यांचा काय विकास झाला, नागरिक सुविधा पोहोचतात का? बाबा, काय नाव तुमचं?
माणिक.
कुठले राहणार आहे?
खडकवनचे.
खडकवनचे. काय करता आपण? शेती?
नाही, शेती नाही.
हां, शेती नाही.
हात हां हात.
आता मतदान होणार आहे, माहिती आहे का बाबा?
हां.
तुमच्या गावात आता 5 वर्षामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काय कामं झाली, विकास कामं काय झाली?
कामं काय आता हे रस्त्याचे कामं झाले.
सभा मंडप वगैरे आहे का?
सभा मंडप बी आहे.
पाणी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था
पाण्याची प्यायची व्यवस्था आहे.
झालेली आहे.
हां.
ह्या भागातले आमदार होते नितीन पवार, त्यांच्या माध्यमातून काय कामं झाली असे म्हणजे ठोस
हां. हे रस्ते बिस्ते केले, पाण्याची सोय केली.
केली त्यांनी,
हां, मंडप केला, सभा मंडप.
मंडप केला, हां, त्यांनी केलं.
हां.
मग आता 20 तारखेला मतदान आहे, कसा आमदार हवा तुम्हाला? अजून काय विकास करू शकतो, कोण कोण करू शकतो?
त्यात
JP Gavit आहेत, नितीन पवार आहेत, काही अजून अपक्ष आहेत.
त्यात असं आहे, जे गावाच्या मतावर आहे ना, ते हे आमचं इथलं गाव आहे ना, एकत्र जमून मतदान करतात.
हां, मतदान कर.
हां.
पण विकास कामांच्या जोरावर तुम्ही ज्यांनी विकास केला त्याच्या पाठीमागे उभं राहाल का नाही?
आता ते गाव मंडळीच्या भरोश्यावर आहे ते.
मंडळीच्या बरोबर. निश्चितच आपण आता महिलांकडे जाणार आहोत. तुमचं काय नाव आहे?
माझ्याकडे
तुमचं काय नाव?
सिंधुबाई रामदास पवार.
काय करतात, काय करता तुम्ही?
काय नाही, मजुरी करायचं.
लाडकी बहीण योजना पोचली का ताई तुमच्याकडे?
हो, भेट.
भेटले सगळे पैसे?
हो.
शासनाच्या माध्यमातून घरोघर पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, भेटली का?
हो. हो.
भेटली. आरोग्याच्या सोयी तुमच्या गावात मिळतात?
हो, भेटतात.
जे आरोग्य कर्मचारी असतात ते येतात का?
हा, येतात.
मग आता काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला लाडकी बहीण पुढं चालवण्यासाठी हेच सरकार पाहिजे का दुसरं पाहिजे? काय
हो, आता काय, तेच पाहिजे.
तेच पाहिजे. तुमचं काय नाव ताई?
काल दिला ना इंटरव्ह्यू कनाशी.
कनाशी. अच्छा, तुमचं काय नाव?
नंदिनी सोनून.
काय करता आपण? घरीच असता?
घरीच असते.
काय शासनाची योजना जी लाडकी बहीण योजना, काय वाटतं तुम्हाला, चांगली वाटते का?
चांगली वाटते.
चांगली वाटते. पुन्हा एकदा ही योजना चालू ठेवण्यासाठी तेच सरकार पाहिजे का बदली व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
तेच सरकार पाहिजे. आता योजना जर चालू असली तर सरकार.
तेच सरकार. तुमचं काय नाव ताई? साहेब, काय नाव तुमचं?
साहेबराव गंगाधर पवार.
काय सांगाल पवार साहेब, या ठिकाणी 5 वर्षामध्ये काय विकास झाला आणि अजून काय विकास या तुमच्या गावाचा होणं अपेक्षित आहे?
आत्तापर्यंत जे विकास कामं झालेलेच आहे गावामध्ये, रस्ते काँक्रिटीकरण म्हणा, पेव्हर ब्लॉक म्हणा, सभामंडप आणि रस्त्याचे कामं वगैरे, म्हणजे जे मूलभूत सुविधा आहेत त्या झालेल्या आहे आणि अजून बी जे काही बाकी आहे तर ते होतील, आम्हाला अपेक्षा आहे.
झालेला आहे.
जसं
आता JP Gavit साहेब आहेत, नितीन पवार आहेत, काही अपक्ष आहेत, या भागाचा विकास अजून कोण करू शकतो, काय वाटतं?
या भागाचा विकास म्हणजे जसे पवार साहेब होते त्यांच्या पावलावर पाऊल देऊन सुद्धा नितीन भाऊ पण करताय, त्याच्यामुळं आम्हाला आमचे आमदार आम्हाला योग्य वाटतं,
योग्य वाटतं, म्हणून पुन्हा एकदा तेच अपेक्षित आहे.
अपेक्षित.
अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क करूया. तुमचं काय नाव? नाव तर सांगा तुम्ही.
सोमनाथ सोनवणे.
काय शेती करता?
मजुरी.
मजुरी करता. एक रोजगार म्हणून तुम्हाला मिळतो का शासनाच्या माध्यमातून असेल किंवा मग इतर सुविधा मिळतात का तुम्हाला?
नाही भेटत.
लाडकी बहीण योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचली का?
हा.
ती भेटली, पण एक रोजगार म्हणून अजून काही योजना यायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला शासनाच्या माध्यमातून?
यायला पाहिजे ना.
यायला पाहिजे. बाबा, काय नाव तुमचं?
भीमन पवार.
भीमन पवार. मतदान करता का मतदान?
हा.
20 तारखेला मतदान आहे.
हा.
काय म्हण, नितीन पवार आहेत, JP Gavit आहेत, कोणते आमदार म्हणून तुम्ही बघाल?
हा.
आमदार म्हणून कोण पाहिजे?
हा. नितीन पवार.
नितीन पवार पाहिजे. तुमच्या गावात कामं केली का नितीन पवारांनी?
हा.
केली. निश्चित या ठिकाणी आपण जर बघितलं तर नितीन पवारच्या माध्यमातून काही कामं झालेले आहेत आणि अजून काही ते कामं करू शकतात. या हेतूने या ठिकाणी जे आमदार होते ते नितीन पवार हवेत अशी प्रतिक्रिया या ठिकाणी येते आहे. चणकापुर धरणाच्या काठेवर वसलेलं हे खडकवन गाव आणि माझ्या पाठीमागं आपण जर बघाल तर हे भव्य चणकापुर धरण आपण या ठिकाणी बघतो आहोत आणि त्या बाजूला बघितलं तर कनाशी हे गाव त्या धरणाच्या काठावरच वसलेलं आहे. कनाशी हे गाव म्हणजे बाजारपेठेचं गाव आणि त्या ठिकाणी बहुतांशी खेड्यांचा समावेश येत असतो. या खडकवन गावामध्ये आतापर्यंत काय विकास झाला, कोणाच्या माध्यमातून विकास झाला आणि पुढं त्यांना काय विकास अपेक्षित आहे, ते काही नागरिक आपण या ठिकाणी जात असताना दिसलेले आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करूया. काय नाव तुमचं?
हेमराज बावडू पवार.
हेमराज काय करता आपण?
बावडू पवार. शेती.
शेती करता.
हो.
काय वाटतं या 5 वर्षामध्ये काय विकास झाला तुमच्या गावात?
केलं केलं, नितीन भाऊने केलं.
नितीन भाऊने केलं.
हो.
काय काय झालं?
बरेचसे कामं केले आणि कुठे अनुपस्थिती नाही त्यांची. जिथं हाक मारली तिथं उभे होतात.
उभे राहतात.
हो.
आपण जर बघितलं तर 2014 2019 या 5 वर्षाच्या काळामध्ये JP गावितांना तुम्ही संधी दिली होती एक आमदार म्हणून.
हो. हो.
त्यावेळेस काय कामं झाली?
इथं मी गावित साहेबांना मला वाटतं 4-5 वेळेस आणलं मी.
हं.
तर रोजगार हमीतनं मला कामं सांगितलं त्यांनी.
हं.
पण म्हटलं आपल्याकडनं कुठून काहीतरी नियोजन लागत असेल तर गावित साहेब तेवढं थोडंसं हातबोट लावा.
हं.
पण ते गावित साहेबांनी आम्हाला काही मदत केली नाही.
त्यावेळेस मदत आता हा 5 वर्षाचा काळ आपण बघितला तर महाराष्ट्रातले जे आमदार होते त्यांना कोरोनामध्ये 2 वर्ष त्यांची गेली, खऱ्या अर्थानं त्यांना 3 वर्ष काम करायला मिळाले.
नाही केली.
या 3 वर्षामध्ये नितीन पवारच्या माध्यमातून काय कामं झाली?
बरोबर. केले कामं. इथं आता माझ्याकडं कमीत कमी रस्त्याची कामं केले, परत गावांतर्गत रस्ते,
हं. हं.
स्मशानभूमीचं बरेचसे कामं जिथं आवाज दिला तिथं ताईंनी ना नितीन भाऊंनी कामं केलेली.
कामं.
हो.
मग आता 2024चा कळवण सुरगाण्याचा आमदार कोण होईल, काय वाटतं आपल्याला?
माझ्या मते नितीन भाऊचं नियोजन लागायला पाहिजे.
नितीन भाऊंचं नियोजन लागलं. पण पुढील काळामध्ये आपण जर बघितलं तर ह्या तुमच्या भागामध्ये पुनद खोऱ्यामध्ये अर्जुन सागर सारखं भव्य धरण उभारणार दादासाहेब एटी पवार त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नितीन पवार काम करताय का, वाटतं का आपल्याला?
हो. 101%.
101%.
हो.
म्हणून पुन्हा एकदा नितीन पवार येतील असं वाटतं.
तर व्हायलाच पाहिजे.
अजून काय त्यांनी पुढं जाऊन रोजगार निर्मिती असेल किंवा मग अजून काय करणं अपेक्षित आहे, तुम्हाला काय वाटतं?
तसं पाहायला गेलं पंचायत समितीपासून तो जे जिल्हा परिषदपर्यंत जे बी कामं कुठले अडकले असतील तरी कुठेही आवाज दिला तरी ते उभे राहतात.
हां. पण काही
कुठं आम्हाला म्हणजे असं तर इथं खडकवणमध्ये काही अडचण येऊ दिली नाही.
येऊ दिली नाही. हे आता आम्ही गावात फिरलो, फेवर ब्लॉकचे रस्ते बघितले, सिमेंटचे रस्ते बघितले, हे सर्व त्यांच्या माध्यमातून झाले, सर्व झाले.
हो, सर्व. आणि पुनर्वसन गाव आणि जेव्हापासनं थोडंसं दादा होते तेव्हा पवारसाहेब होते, ए.टी.
हां. हं. हं.
पवारसाहेब, तर त्यांच्या माध्यमातून जे इथं थोडंसं पुनर्वसच गाव जेवढं त्यांनी लक्ष दिलं तसं नितीन भाऊ लक्ष देतं आमच्याकडे.
हं. हां. लक्ष. आता ह्या धरणाची पाणी पातळी समजा वाढली, तुमच्या गावाला त्यापासून काही धोका निर्माण होतो का?
धोका नाही, फक्त हे फरशांचं काम आहे ना ते दिलं, 1 कोटीचं काम दिले भाऊंनी.
हं.
आणि परत
त्यामुळं बराचसा फरक
नाही लई कुठेही आम्ही थोडंसं अडचण मानली ना तर ते कामं करतात.
पडतो. या सरकारची महत्वाकांक्षी योजना होती लाडकी बहीण योजना, तुमच्या गावापर्यंत पोहोचली?
हो हो.
पोहोचली? सर्व महिलांना लाभ मिळाला?
त्याच्यात मी थोडंसं तक्रार केली होती.
हं.
मला वाटतं 20-22 बाया राहिल्या होत्या.
राहिलं.
आता ते मी ते हे केलं आहे, माझ्याकडं मोबाईलमध्ये येते, तर ती यादी पाठवली होती मी.
हं. हं. हां, मग त्या महिलांना लाभ मिळाला का?
हा, त्याच्यात काहींना मिळालं आणि काहींना मिळालं नाही आणखी.
म्हणजे काही प्रॉब्लेम असेल, KYC, बँकेचा प्रॉब्लेम असेल.
हां, काही जे हां हां, काहीतरी कुठंतरी थोडंसं कागदपत्र अपूर्तता असते.
हं. काय वाटतं पुन्हा एकदा हे सरकार पाहिजे की दुसरं बदल होणं गरजेचं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही नितीन भाऊच्या पाठीमागं.
नितीन भाऊ.
हो.
निश्चितच आम्ही नितीन भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहू आणि या खडकवण गावामध्ये जे काही कामं झाले ते पूर्ण योगदान जे आहे ते नितीन पवार यांचे योगदान असल्याचं या नागरिकांचं म्हणणं आहे. म्हणून हे जे धरण आहे हे वरदान ठरलेलं या खडकवणवासियांना आहे. दादासाहेब एटी पवार त्यांच्या काळापासून हे पुनर्वसित गाव, त्यामुळं त्यांना दुर्लक्ष कधीही केलं नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज नितीन पवार हे कार्य करत आहे. म्हणून पुन्हा एकदा नितीन पवारच आमदार होतील असा दृढ विश्वास या मतदारांमध्ये निर्माण झालेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.